Audio Jungle. Audio Jungle.
Clean City ranked ten, Pune, Maharashtra has achieved a five-star garbage-free rating. Let us welcome the esteemed delegation from the city to the stage and let's give them a big round of applause. I'm not hearing enough clapping.
स्वच्छ सर्वेक्षणात Pune शहराच्या देशात दहावा क्रमांक आल्याबद्दल टी व्ही दहा अर्थात टी व्ही टेन तर्फे मनपा आयुक्त विक्रमकुमार यांचे मी विशेष अभिनंदन करतो. त्याचबरोबर घनकचरा विभागाची सर्व जबाबदारी असणारे अतिरिक्त आयुक्त श्री कुणाल खेमनार यांचं मीही मी मनापासून अभिनंदन करतो. घनकचरा विभागाचे माजी व विद्यमान असे दोन्ही प्रमुख उपआयुक्त श्रीमती आशा राऊत व उपआयुक्त श्री संदीप कदम यांच्या अथक प्रयत्नामुळेच हे यश आपल्याला प्राप्त झालेले आहे असे मी मानतो. Last but not the least, आरोग्य निरीक्षक प्रमुख बाबा इनामदार यांचा खारीचा वाटा आपल्याला विसरता येणार नाही. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.